चाळीसगाववरून पाचोऱ्याला जात होती आणि तिथं अचानक मला माझे फेसबुकचे फॉलोअर्स दादा भेटले. तर पाचोऱ्याला मी गाडीचं वाट बघत होती. मला पाचोऱ्याहून भातखंड्याला जायचं होतं आणि ते दादांनी मला अचानक बघितलं आणि दादा लगेच माझ्याकडे आले आणि त्यांनी मला विचारलं, ताई तुम्ही देवळीचे आहात का? तर मी त्यांना हो बोलले. तर ते दादा आम्हाला लगेच चहा प्यायला घेऊन गेले. माझ्यासोबत माझी लहान सासूबाई पण होती. तर आम्हाला दोघांना आम्हाला चहा प्यायला त्यांनी बोलवून घेतलं. आम्ही चहा वगैरे घेतली. खूप बरं वाटलं दादांना भेटून. पण त्यांना पण 10च मिनटं वेळ होता, कारण ते बसचे ड्रायव्हर होते ते दादा आणि त्यांचा टायमिंग झालेला होता निघायचा. तर ते लगेच पटकन निघाले. तर अशा वेळेस आपल्याला जर कोणी ओळखीचं भेटलं, आपले यूट्यूबरचे सबस्क्रायबर किंवा फेसबुकचे फॉलोअर्स, तर खूप छान वाटतं आणि खूप आनंदही होतो. माझ्या लहान सासूबाईंनासुद्धा खूप आनंद झाला आणि मलासुद्धा खूप आनंद झाला. आणि ते दादा होते आडगावचे, पारोळा रस्त्यावरचा आडगाव. तर खूप बरं वाटलं आणि ते दादा माझ्या चॅनलला सपोर्ट करतात, त्याबद्दल दादांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि याच्यापुढे असेच मला सहकार्य करा दादा.